बिग बॉस मराठी सीझन 5 लवकरच, हा जो लवकर शब्द आहे ना, तो आता आपल्याला ऐकायला मिळणार नाही, कारण बिग बॉस मराठी सीझन 5ची डेट आपल्याला उद्या म्हणजेच 12 जुलै रोजी कळणार आहे. याचा एक छोटासा टीजर किंवा प्रोमो कलर्स मराठीने त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केला आहे. बघा, कलर्स मराठीवर अंतरपाट नावाची एक नवीन मालिका सुरू झाली. त्या मालिकेच्या कलाकारांनी एक छोटासा टीजर शेअर केला आहे. यामध्ये ते सांगतायत की बिग बॉस मराठी सीझन 5ची डेट उद्या म्हणजेच 12 जुलै रोजी कळणार आहे. देर आहे दुरुस्त आहे. शेवटी कलर्स मराठीला शहाणपण सुचलेलं आहे आणि उद्या ते लोक बिग बॉस मराठी सीझन 5ची डेट जाहीर करणार आहेत. त्या अगोदरच मी तुम्हाला मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये बिग बॉस कधी चालू होईल याची कन्फर्म डेट सांगितली होती. तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगत होतो की बिग बॉस मराठी सीझन 5 हे जुलैच्या एंडिंगला येऊ शकतं. आता जुलैची एंडिंगची तारीख कोणती, तर 28 जुलै. तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5 हे 28 जुलैला येणार आहे. जर अजून लांबलं तर मग कदाचित 4 ऑगस्टला येऊ शकतं, परंतु 28 जुलै ही तारीख फिक्स झालेली आहे आणि 25 किंवा 26 जुलैला या सीझन 5चा ग्रँड प्रीमियर पार पडू शकतो आणि तो प्रीमियर आपल्याला 28 तारखेला दाखवला जाईल. आणि बघा, उद्या बिग बॉसची डेट जाहीर झाल्यानंतर जे कोणी घरात सदस्य जाणार आहेत त्यांच्या स्वभावानुसार कलर्स मराठीकडनं काही टीजर बनवलेले आहेत, ते उद्यापासून कलर्स मराठी एक दिवसाआड शेअर करेल. त्यानंतर घराची थीम काय असेल त्याचे प्रोमो येणार आहेत. त्यानंतर बिग बॉस कशा प्रकारे असणार आहे याची सुद्धा छोटीशी झलक आपल्याला या टीजरमधून किंवा प्रोमोमधून कळणार आहे. तर उद्या म्हणजेच 12 जुलै रोजी आपल्याला कळणार आहे बिग बॉस मराठी सीझन 5 नेमकं कधी चालू होणार आहे. तर बिग बॉस मराठी सीझन 5 पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट आणि रिव्ह्यूसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. जय हिंद.